Hindustaan 24 Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पनवेल विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर मुनीर तांबोळी, विधानसभा युवक अध्यक्षपदी सनी फडके. पत्रकार समाजसेवक डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला होता. तांबोळी यांच्या कार्याची दखल घेत पक्षाच्या पनवेल विधानसभा अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली, तर युवक विधानसभा अध्यक्षपदी सनी फडके यांची नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद बागल, युवक प्रदेश सचिव आदित्य जनोरकर, युवक जिल्हा अध्यक्ष शहबाज पटेल उपस्थित होते. विविध विभागातील महिला व तरुणांनी यावेळी पक्ष प्रवेश केला. त्यांचे जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांनी स्वागत केले. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने उतरेल याची खात्री दिली. तांबोळी यांनी नियुक्तीनंतर बोलताना सांगितले की संपूर्ण विधानसभा भागात पक्ष संघटना बांधणी करण्याचे पहिले काम करणार. मला दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार. त्यावेळी डॉक्टर श्रेयस ठाकूर, पंकज शाह, हितेंद्र निकम, इरफान तांबोळी, फिरोज सय्यद, युवक सरचिटणीस गजनफर नावडेकर, इम्रान शेख उपस्थित होते. नेहा किरनाळी, शाहीन शेख, अल्ताफ तांबोळी, वसीम तांबोळी, साहिल तांबोळी, निलेश भगत, बादल रायबोले, सुशांत देवकाते, प्रवीण निंबाळकर, अमीर पठाण, संदीप खाडगे, रश्मी श्रीवास्तव, सुनीता देवी आदींनी पक्षप्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब पनवेल शहर जिल्ह्याच्या पक्षप्रवेश आणि नियुक्ती प्रसंगी उपस्थित माझे सहकारी महाराष्ट्र प्रदेशचे युवा उपाध्यक्ष प्रमोदराव बागल, या जिल्ह्याचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष शाहबाज पटेल, आपले प्रदेशचे सचिव जानोरकर, आत्ताच नियुक्ती झालेले विधानसभा अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, आत्ताच नियुक्त झालेले आपले युवकांचे ग्रामीणचे विधानसभा अध्यक्ष सनी फडके आणि इतर सगळे प्रवेश करणारे आमच्या महिला आणि काही जेंट्स, पवार साहेबांवर विश्वास ठेवून आपण आमच्या पक्षामध्ये प्रवेश करताय. निश्चित स्वरूपात आपल्याला जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत एकदम खांद्याला खांद्या लावून आम्ही काम. मुनीर तांबोळी आता विधानसभा अध्यक्ष दिलेले आहे. आता आपला कामाचं स्वरूप पूर्णपणे विधानसभा एरिया, मग या विधानसभा एरियामध्ये आपल्या ग्रामीण भाग पण येते. 75% भाग आपला पनवेल महापालिका क्षेत्रातील आहे. 25% भाग जवळजवळ मला वाटतं 1.25 लाख मतदार आहेत, ते ग्रामीण भागात आहेत आणि जवळजवळ 2.25 आणि 4.25च्या सुमारास पनवेल शहरातील आहेत. आपल्याला कटाक्षाने आपली नजर तीक्ष्ण आहे. जिथं अन्याय असतो तिथं तुम्ही ठोका मारताच.
परंतु आता तुम्हाला विधानसभेची आम्हाला हे कार्यकारिणी द्यावी लागेल आणि त्या दृष्टीने आपण काम करूया. या इतर लोकांच्या काही अडचणी असतील त्या डॉक्टर मुनीर तांबोळी साहेब आपण लक्षात घेऊया. आपले सहकारी आहेत, श्रेयस ठाकूर आहेत, शहा आहेत, बाकी सगळी मंडळी अन्य लोकांमध्ये, माथाडी कामगारामध्ये, महिलांमध्ये, युवतीमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे.
Hindustaan 24 Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.